Dove साबण वापरू नये, संतूर. व्हिडिओच्या शेवटमध्ये मी तुम्हाला बोलणार आहे. तर आधी ही संतूर साबण बघून घ्या. तर चला दाखवते. तर आता ही संतूर साबण मी खोलणार आहे आणि याचे काय उपयोग तुम्हाला चांगले आहेत ते दाखवणार आहे. तर बघा, संतूर आहे, चांगली वाटली. आता मी तुम्हाला पॅक केलं दाखवणार आहे. संतूर टाकायची, आता हिला पॅक करायचं. मग मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटमध्ये सांगणार आहे काय आपल्याला ते सांगायचं आहे ते संतूर आणि डवमध्ये काय. तर बघा, ही संतूर आहे आपल्या इंडियाची आणि डव आहे ऑस्ट्रेलियाची. तर डव आपण लावायची नाही, कमून ती 2024मध्ये बॅन केलेली. आणि तिला जर का आता डव वापरते त्यांना सांगा डव वापरू नये, कमून डवनी आपल्या अंगाला आत्ता फोड येते. डव वापरू नये. संतूर आपल्या इंडियाची साबण ही वापराया. तर संतूरला लाईक, सबस्क्राईब.